नयना वयाची तिशी ओलांडलेली, रूपवान, नाजूक, पण आतून एक उग्र तहान बाळगणारी. तिचा नवरा आदित्य एका बहुराष्ट्रीय कंपनीत इंजिनियर, महिन्याला फक्त 2 दिवस घरी. लग्नाच्या वर्षभरातच तिचं शरीर अस्पर्शित झालं होतं. प्रेम होतं पण प्रणय नव्हता. अंगावरून हात फिरत नव्हते आणि स्त्री म्हणून तिचं शरीर बर्फासारखं गार झालं होतं. घरात ती एकटी असायची. दिवस जात पण रात्री अंगावर पांघरलेली चादरही तिला ऊब देत नव्हती. विराज नवरा नसला तरी एक जिवंत शरीर, एक गरम ओढ, एक सजीव स्पर्श होता. शेजारी राहणारा तरुण, वयाने 8 ते 10 वर्षांनी लहान, पण नजरेने खोल आणि नजरेत तिच्या स्त्रीत्वाचा सन्मान. तो नेहमी तिला केसांपासून ते नखापर्यंत न्याहाळत राहायचा. कधी चोरून तर कधी रोखून तिला पाहायचा. नुसतं पाहणं आता थेट संवादात बदललं होतं आणि एकमेकांकडे ते आकर्षित होऊ लागले. एकमेकांच्या सौंदर्यावर बोलू लागले. आणि मग काय, एका रात्री पाऊस पडत होता. नयना नेहमीसारखी एकटी, पण मनाने अस्वस्थ. तिने फोन केला. फक्त एक शब्द बोलली, ये. 10 मिनिटात विराज तिच्या दरवाजाशी हजर होता. तिने दरवाजा उघडला. पांढऱ्या सॉफ्ट सॅटिनचा नाईट गाऊन अंगावर, केस मोकळे, पापण्यांवर थोडासा अंधार आणि तिच्या डोळ्यांत फक्त एक मागणी होती, माझं शरीर आज बोलावलंय. विराजने काही न बोलता तिचा हात धरला. ती काही बोलणार तोपर्यंत त्याच्या ओठांनी तिचे ओठ झाकले. हे चुंबन वेगळं होतं, हक्काचं, उष्ण आणि मादक. तिच्या अंगात लाट आली. तिचं शरीर त्या स्पर्शाने थरथरलं. तिच्या मानेवर त्याचे ओठ फिरले आणि ती थोडीशी शहारली. मी थांबणार नाही आता, ती कुजबुजली. त्याच्या हातांनी तिच्या नाईट गाऊनची गाठ सोडली. ते रेशमी कापड हळूहळू तिच्या शरीरावरून घसरलं. तिचे स्तन, तिची नितंब, तिचा मांड्यांमधला उष्ण श्वास, सगळं उघडं पण अभिमानानं. विराजने तिला पलंगावर झोपवलं. त्याच्या बोटांनी तिच्या नाभीवरून सरकून खाली घेतलेला एक उष्ण फेरा. तिने डोळे मिटून ओठ चावले. तिच्या ओठांमधून एक हलकीशी शिशकारणी बाहेर पडली. विराज, अजून खोल, मी संपूर्ण तुझ्यासाठी आहे आज. त्याच्या ओठांनी तिच्या उरोजांवर चावून चाटून मादकाला उतरवली आणि मग तिच्या पायांमध्ये अलगद विसावला. तिचं शरीर आता ओसंडून वाहत होतं. त्याने तिला पूर्ण भरलं. तिच्या आत शिरताना ती किंचित तडफडली. हा वेदनाही सुखद वाटतो.
दोघेही शरीर सुखासाठी आतुरलेले. विराज तरुण होता. मोठ्या आवेशाने तिला धक्के देत होता. ती सुद्धा खालून कंबर उचलून त्याला प्रतिसाद देत होती. त्यांच्या एकसंध हालचाली, गती, स्पर्श, एका विवाहित स्त्रीचा आकांत आणि एका तरुण प्रियकराचं समर्पण. हे केवळ शरीर नव्हतं, ती तहान होती, जी प्रेमाच्या स्पर्शाने, वासनेच्या लाटेने आणि विश्वासाच्या गतीने विझत होती. शेवटी नयना म्हणाली, किती मस्त आहेस रे तू. मी फार उशीर केला तुला घ्यायला. असो, आता मी तुझीच आहे. अशाच नवनवीन काल्पनिक कथा ऐकण्यासाठी रातराणी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पहिली कथाही तुम्हाला ऐकायला मिळेल.